महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. चारित्र्याच्या संशयातून पतीनंच गरोदर पत्नीची निर्घृणपणे हत्या केल्याची घटना उघडकीस आली आहे. चांशी शिवारात गोदाकाठी रस्त्याच्या उजव्या बाजूला असलेल्या झाडाझुडपामध्ये कुजलेल्या अवस्थेत तालुका पोलिसांना एका गरोदर विवाहितेचा मृतदेह आढळून आला होता. महिलेसोबत घातपात झाल्याचं शवविच्छेदनातून उघड झाल्यानंतर पोलिसांनी तपास केला असता मयत महिलेच्या पतीनं ओढणीनं तिचा गळा आवळून खून केल्याचं उघडकीस आलंय. तालुका पोलिसांनी विवाहितेचा पती संशयित विकी सुकेसर यास मंगळवारी बेड्या ठोकल्यात. नाशिक तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये चांशी शिवारात गोदाकाठा शेजारून आनंदवली पुलाकडे जाणाऱ्या जुन्या चांशी रस्त्यावर निर्जन भागात संशयित विकी हा त्याची पत्नी अमृता कुमारी सुकेसर हिला तीन ते चार दिवसांपूर्वी घेऊन गेला होता. येथील बाबळीच्या झाडामध्ये टेकडीवर गेल्यानंतर तिथे ओढणीच्या साह्यानं गळा आवळून त्यानं पळ काढला होता. शनिवारी दुपारी पावणे तीन वाजण्याच्या सुमारास विकी हा पंचवटी पोलीस ठाण्यामध्ये आला. त्यानं अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी सायंकाळी गांधी तलाव येथून त्याची पत्नी अमृता कुमारी ही बेपत्ता झाल्याची तक्रार त्यानं दिली. पोलिसांनी बेपत्ता नोंद करून घेतली होती. त्यानं पत्नीला ठार मारल्यानंतर पोलीस ठाण्यात येऊन ती बेपत्ता झाल्याचा बनाव केल्याचं पोलिसांनी सांगितलंय. विकी यानं पत्नी अमृता कुमारी हिच्या चारित्र्यावर संशय घेत त्या कारणातून गळा आवळून खून केल्याचं प्रथमदर्शनी तपासात समोर आल्याचं पोलीस निरीक्षक सत्यजित आमले यांनी सांगितलंय. हा मूळ नेपाळच्या सर्लाही जिल्ह्यातील हरिपुवा गावातील रहिवासी असून ते मागील काही महिन्यांपासून सातपूरच्या घाटोळ गल्लीत राहत होते. विकी हा मोलमजुरीची कामे करत होता. तालुका पोलिसांना सोमवारी बेवारसपणे महिलेचा मृतदेह असल्याची माहिती मिळाली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक सत्यजित आमले यांच्या पथकानं घटनास्थळी धाव घेत पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी शासकीय जिल्हा रुग्णालयात हलवला. मंगळवारी शवविच्छेदनातून घातपात उघड झाला. त्यानंतर पोलिसांनी शहरातून सातपूर, अंबड, पंचवटी, मेरी, म्हसरूळ आदी पोलीस ठाण्यात मृतदेहाचे फोटो पाठवले असता पंचवटी पोलिसांनी बेपत्ता असल्याची माहिती दिली. तालुका पोलिसांनी विकी यास चौकशीसाठी ताब्यात घेतलं. त्यास खाक्या दाखवला असता त्यानं पत्नीच्या खुनाची कबुली दिली. त्याच्या विरुद्ध तालुका पोलीस ठाण्यामध्ये खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.